नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, टोमॅटो आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे शुक्रवारी $11.11 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $313 प्रतिटनांवरती होते. देशात मात्र सोयाबीनचा भाव कायम होता. प्रक्रिया प्लांटचे भाव 4550 ते 4680 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी 71.13 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील वायदे दबावातच आहेत. मात्र शुक्रवारी बाजार काहीसा सुधारून बंद झाला होता. जुलैचा वायदा शुक्रवारी 56,400 रुपयांपर्यंत होता. बाजार समित्यांमधील भावपातळी आजही 7,100 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसत आहे. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. टोमॅटोचा भाव मागील 2 दिवसांमध्ये पुन्हा 200 रुपयांपर्यंत वाढला आहे. बाजारातील कमी आणि चांगला उठाव याचा टोमॅटोच्या बाजाराला आधार मिळतोय. टोमॅटोचा बाजार सरासरी 4500 ते 5000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून तेजीतच आहे. मक्याला देशात चांगला उठाव मिळतोय. पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योग आणि इथेनॉल निर्मितीमध्येही मागणी चांगली आहे. यामुळे मका 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरही मका 2999 रुपयांनी विकली जाते. मक्याच्या भावात आणखी 200 ते 300 रुपयांपर्यंतची सुधारणा पुढच्या काळात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.